नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीतील सामूहिक शक्तीचा आविष्कार. शेती चक्रव्यूहातून जात आहे. शेतकऱ्यांची तरुण पिढी त्या दिशेने सकारात्मक विचार करून तयार झाली आहे तर शेतीचे चित्र नक्कीच बदलू शकेल. या बदलाला आता काही प्रमाणात सुरुवात झाली आहे. E business Sarathi private limited कंपनीने हे काम एका महत्त्वाच्या वळणावर आणले आहे. शेतीविषयी असणारे प्रेम, शेतकऱ्यांप्रती असणारी कृतज्ञता आणि कटिबद्धता, शेतीतील सामूहिक शक्तीचा आविष्कार घडवण्याकरता, शेतीला उद्योग म्हणून बघण्याकरता E Business Sarathi कार्य करत आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये शंभरपेक्षा जास्त farmer प्रोड्युसर कंपनी स्थापन करून शेतकरी बांधवांना सामूहिक शेतीचा फायदा सांगत आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना मराठवाड्यासाठी आणि विदर्भासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा अंतर्गत वेअरहाऊस गोडाऊनसाठी साठ टक्के सबसिडीवर आपण farmer प्रोड्युसर कंपनीमध्ये काम करू शकतो. जिथे पोखरा नाही आहे तिथे स्मार्ट असेल, मॅग्नेट असेल, नाबार्ड असेल यांसारख्या शासनाच्या योजना देखील आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. Farmer producer company F P C registration. शेतकरी शेती करत आहे, मेहनत देखील घेत आहे. शेती करणे ही फक्त परंपरा नाही, ती आता एक मोठी संधी आहे. जे छोटे छोटे गट आहेत ते एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात चर्चा देखील करत आहेत. तुमच्या गटाची स्वतःची कंपनी असली तर मोठ्या प्रमाणावर नफा देखील वाढू शकतो आणि शेतमालाला योग्य दर देखील मिळू शकतो. एफ पी सी रजिस्ट्रेशन करण्याचे फायदे देखील आहेत आणि त्याच्या काही शासनाच्या योजना देखील आहेत, जसं की सरकारी अनुदान असेल आणि सबसिडी असेल, बँक कर्ज आणि गुंतवणूकदार मिळण्यास मदत, मोठ्या बाजारपेठेत थेट विक्रीचा फायदा, शेतकरी संघटन आणि आर्थिक स्वावलंबन. शेतकरी खुश आहेत, मोठ्या प्रमाणात नफा देखील मिळवत आहेत. एफ पी सी म्हणजे तुमच्या भविष्याची मोठी संधी. सोप्या प्रक्रियेत रजिस्ट्रेशन करा आणि तुमच्या शेतकरी व्यवसाय पुढे न्या. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्याकडून समृद्ध शेती, शेतीचा नवा मार्ग म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी. आमच्याशी संपर्क करण्यासाठी आमचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर तेवीस पंचावन्न. आमचा ईमेल आहे E Business Sarathi एकशे एक at the rate Gmail dot com. आमची वेबसाईट आहे W W dot E business Sarathi dot com.